तर सुरुवातच पहिलीच ओळ जी आहे, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. तर बरेच जण, ओ my God, बरेच जण चुकीचं शब्द वापरतात, चुकीचे शब्द. ते म्हणजे सुख करता हा बरोबर वापरतात, दुःख करता, दुःख करता नाही, दुःख हरता. सुख करता दुःख हरता म्हणजे जो दुःखाला हरवतो. सो सुख करता दुःख करता नाही ते, सुख करता दुःख हरता. ओके, जो सुख आपल्या जीवनात देतो आणि आपलं दुःख जे आहे, जो दुःखावरती दुःखाला हरवतो बेसिकली. वार्ता विघ्नाची, वारता नाही वार्ता, तवर रफार आहे तो वार्ता विघ्नाची, विघ्नाची नाही विघ्नाची, घ पण अर्धा आहे. सो वार्ता विघ्नाची म्हणजे जो वार्ता इन the sense जे बोलणं आहे, ज्या बातम्या आहेत ज्या गणपतीपर्यंत पोचतात, ती जी काही विघ्न आहेत, जसं सुखावरती सुख तुम्हाला देतो आणि दुःखावरती मात करतो, हरवतो, ह्या दृष्टीने ते लिहिलं गेलेलं आहे. <laughs> पुढची ओळ आपण उद्या ऐकूया. तर आपण सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. ओके, ह्याच्यानंतर नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची असं आहे ते. नवरी नाहीये, कुठलीही नटलेली नवरी कुठेही गेलेली नाहीये. न नवरी पूर्वी प्रेम, कुठली पूर्वीची नवरी येत नाहीये. आणि बरेच जण म्हणतात कृपा तयाची, तर तयाची जेव्हा आपण म्हणतो तेव्हा डायरेक्ट आपण गणपतीशी बोलतोय की काय असं होतं. तर गणपतीशी डिरेक्टली बोलत नाही होत. इकडे असं आहे, गणपतीची आरती आहे, गणपतीविषयी बोललं जातंय. म्हणजे जयाची का, तर ज्याची कृपा अशी आहे की नुरवी म्हणजे न उरवी, कुठलंही प्रेम स्वतःकडे न ठेवता, स्वतःपाशी साठवून न ठेवता जो त्याच्या भक्तांना संपूर्णतः प्रेम देतो असा हा गणपती आहे. न उरवी, न पूर्वी प्रेम, अशी कृपा जयाची आहे. त्यामुळे नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्व अंगी सुंदर असलेला, म्हणून सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची. बरेच जण म्हणतात सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, एक शब्द नाही येतो. आणि उठ उठ ठ कुठून आला, कुठे उठलाय, उठून चाललाय का कुठे शेंदूर? नाही, शेंदूरची जी उटी असते ती फासली जाते गणपतीच्या मूर्तीला, करेक्ट? म्हणून शेंद शेंद्री रंगाचा असतो ना, जर का तुम्ही बघितलं असेल तर. त्यामुळे उटी शेंदुराची. नंतर आहे कंठी झळके माळ मुक्ता फळांची. म्हणजे कंठ, कंठातून जे काही मुक्तापर्यंत शब्द येतात ते आणि मुक्तातून जे काय बाहेर पडतात ते शब्द मोत्या एवढे शुद्ध असतात, इतके सुंदर शब्द असतात. त्यामुळे कंठी झळके माळ मुक्ता फळांची, अशी माळ कंठातून मुक्ता कंठातून मुक्तात येते आणि मुक्तातून बाहेर पडते की ते मोत्या एवढी शुद्ध असते, जे शुद्ध मोती असतात ते. पुढे येतं जयदेव जयदेव जयमंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जयदेव जयदेव. आता जयदेव जयदेव जयमंगल मूर्ती हे सर्वजण बरोबर बोलतात, ओके. जयदेव जयदेव जयमंगल मूर्ती, दर्शन दर्शन मात्रे मान करतात बरेच जण, मान मान नाहीये किंवा मान देत नाहीये. दर्शन मात्रे मन, आपलं जे मन आहे ते दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, म्हणजे तुझं देवाचं त्या गणपतीचं दर्शन जरी घेतलं ना, फक्त त्या मूर्तीचं, मंगल मूर्तीचं दर्शन जरी घेतलं तरी मनातील कामना पूर्ण करतो गणपती, असा याचा अर्थ होतो. म्हणून दर्शन मात्रे मान नाहीये, दर्शन मात्रे मन कामनापूर्ती, जयदेव जयदेव. आता जे पुढे रामदास म्हणतात ते गणपतीचं वर्णन करतायत की म्हणजे बाह्यरूपी वर्णन. रत्न खचित फरा तुझगौरी कुमरा. तर रत्न खचित आहे, ते खचित नाहीये, ओके. रत्न खचित फरा, फरा म्हणजे तुरा, जो जसा तुरा कोंबडा किंवा मोराला तुरा जसा असतो ना, इवन मोरपिसाचा जो तुरा असतो तसं इकडे फरा म्हणजे तुरा आहे. सो रत्न रत्नांनी भरलेला जो तुरा आहे, रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा. कुमरा म्हणजे काय, जो गौरीचा कुमार आहे, म्हणजे गौरीपुत्र. तू असा गौरीपुत्र की ज्याचा तुरा आहे तो रत्नांनी भरलेला आहे.
त्यामुळे इकडे फरा, फराटा, फरा तर अजिबात नाही. आणि गौरी कुमरा म्हणजे कुठल्या तरी कमरा फिमरा नाही आहेत. <laughs> चंदनाची उटी कुमकुम केशरा. परत इकडे चंदनाची उठी नाही आहे, जसं पहिल्या कडव्यातही म्हणजे उटी शेंदुराची जसं आहे तसंच केशर आणि कुंकू ह्यांना मिक्स करून केलेली जी चंदनाची उटी आहे ती तुझ्यावरती खूप सुंदर दिसते. हिरे जडित मुकुट शोभे तोबरा. आता बरेच जण तोबरा करतात. हा शब्द मी शिकले, जसं मी मगाशी म्हटलं होतं की कुठल्या पहिल्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मी नवीन शब्द शिकले, तर मी नवीन शब्द हा शिकले तोबरा. तोबरा म्हणजे घोड्याला म्हणजे घोड्यापुढे जी पिशवीत हरभरे वगैरे जे चणे वगैरे दिलेले असतात, तो जो पाऊच असतो, पिशवी असते, त्याला तोबरा म्हणतात. आता हा काय रोज जीवनातील रोजच्या जीवनातील वापरणारा शब्द नाही आहे, त्यामुळे मला माहिती नव्हतं त्या पिशवीला मराठीत तोबरा म्हणतात. सो ॲक्च्युअल उच्चार असा आहे, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, शोभतो तो बरा, म्हणजे हिऱ्याने जडलेला जो मुकुट आहे तो शोभतोय तुला. रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया, म्हणजे जे तू पायात पैंजण घातलेले आहेस त्याचे जे घुंगरू आहेत ना, त्याचा जो आवाज आहे तो खूप सुंदर आणि मधुर वाटतो कानाला ऐकायला. ह्याचा अर्थ होतो हा रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. आता शेवटच्या कडव्याकडे जाऊया. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना. ओके, तर ह्यात खूप जण खूप चुका करतात. एकतर लंबोदर पीतांबर ठीक आहे, ते बरोबर म्हणतात, पण पळीवर वंदना, आता कुठल्या पळीवरती तिला का चिरताय? नंतर फळीवर वंदना, कुठलीही फळी आहे ज्याच्यावरती त्या बिचाऱ्या वंदनाला उभं केलं आहे, लाईक सिरियसली. किंवा फणीवर वंदना, कुठल्याही फणीवर वंदना करत उभी नाहीये ती. ओके, सो आपण एक एक शब्द घेत जाऊया. लंबोदर म्हणजे त्याचं पोट असं मस्त खाते पिते घर का आहे असा लंबोदर. पीत अंबर म्हणजे पिवळ्या रंगाचं सोवळं नेसलेला.
पीत अंबर, ज्याचं पीतांबर असा शब्द केलेला आहे, दोन शब्द जोडलेले आहेत. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, ब ब बंधना म्हणजे जो आपला ज्याला करगोटाही म्हणतात किंवा कमरबोटाही म्हणतात, जे कमरेला लहान मुलांच्या काळा धागा नाही का बांधत, तसा ज्याला कमरेला फणा काढलेला नाग आहे. इकडे नागाचा जो फणा आहे जो कमरेला बांधलेला आहे असा अर्थ होतो. सो लंबोदर पीत अंबर फणा काढलेला, फणीवर बंधना बांधून ठेवलाय त्याला. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. बरेच जण काय करतात, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, नयना नाहीये ते नयना आहे मुळात. आणि सरळ सोंड तर ठीक आहे, तोंड तुझी स सोंड तुझी सरळ आहे. वक्रतुंड म्हणजे तुझा चेहरा असा वाकलेला आहे किंवा तू असा एक साईड प्रोफाईल दिल्यासारखं तू चेहरा करून आहेस. त्रिनयना, त्रिनयना नाही. नैना हा हिंदी शब्द होतो, मराठीत आरती लिहिली गेलेली आहे त्यामुळे नयना आहे ते. आता त्रिनयना म्हणजे शिवाला तीन डोळे असतात राईट, पण तुम्हाला गणपतीच्या कुठल्याच मूर्तीवरती तिसरा डोळा दिसत नाही, पण इकडे एक सिम्बॉलिक म्हणून त्रिनयना लिहिलं गेलेलं आहे की इकडे मेडिटेशन म्हणून तुम्ही अर्थ घेऊ शकता की इतका ध्यान लावून बसलेला आहेस तू की तुझी सोंड सरळ आहे, पण तू इतका ध्यान लावून आहेस की सरळ सोंड चेहरा वाकडा असा करून तू ध्यान लावत बसलेला आहेस. दास रामाचा वाट पाहे सदना. इकडे बरेच जण दास रामाचा वाट पाही सजना, सांजणा, सजना. अरे तो तुमचा साजन नाहीये की साजन घर व्हॉटएव्हर ते गाणं जे आहे ना, साजन जी घर आए, <laughs> असं नाही आहे ते. इकडे बऱ्याच जणांना असंही वाटतं दास रामाचा म्हणजे गणपती श्रीरामांचा दास आहे की काय, तर नाही, दास रामाचा म्हणजे रामदास स्वामी, त्यांनीही लिहिलेली आरती आहे.
सो ते स्वतःला संबो संबोधित करतायत इकडे की दास रामाचा, म्हणजे चितळ्यांची केतकी म्हणून केतकी चितळे, तसं रामाचा जो दास, मी स्वतः रामाचा दास तुझी वाट बघतोय की तू कधी घरी येशील माझ्या, असं गणपतीला रामदास संबोधित करतायत. आणि सदना आहे ते सजना सजना असं काहीही नाहीये. संकटी पावावे, संकष्टी पावावे नाही. बरेच लोक संकष्टी पावावे म्हणतात, म्हणजे काय, फक्त संकष्टी आली कीच फक्त आम्हाला पाव का, तेव्हाच आम्हाला आमच्या मनोकामना पूर्ण कर का, बाकीच्या दिवशी तू रेस्ट चिल गणपती, फक्त संकष्टी आली की आम्हाला मदत कर, <laughs> असं नाहीये ते. जो संकट आले की पावतो, फक्त संकष्टीला पावतो असं नाहीये ते. संकटी पावावे, निर्वाणी रक्षावे. निर्वाणी म्हणजे जेव्हा निर्वाण घ्यायची वेळ येते, म्हणजे आपण मरण्याचे जे शेवटचा काळ आहे तेव्हा माझी रक्षा कर आणि मला निर्वाण्य दे, माझी आत्मा इकडेच भटकत राहू देऊ नकोस, तेव्हा माझी रक्षा कर, असं आहे ते. आणि हां, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे. सुरवर वंदना. तर सुरवर वंदनाचा अर्थ असा आहे की जे अरे हां सुरवर वंदनाचा अर्थ असा आहे की ज्याची वंदना, म्हणजे इकडे वंदना आहे हा, पण इकडे कुठली वंदना स्त्री म्हणून नाहीये, ज्याचे वंदन केले जाते, म्हणजे सर्वात देवांचे देव, प्रचंड मोठे देवही ज्याची वंदना करतात, ज्याचं कौतुक करतात, असा तू गणपती मला, माझ्यावर संकट आलं की मला पाव, माझ्या शेवटच्या क्षणी निर्वाणाच्या वेळी माझे रक्षण कर, असे आहे. सो आपण संपूर्ण आरतीचा व्यवस्थित उच्चार जे आहेत, प्रॉपर उच्चार ज्याला आपण म्हणू शकतो, तशी आरती म्हणूया, गाऊया. गा गाऊ तर नाही शकत मी, माझा घसा बसलाय, पण म्हणूया ती आरती. ओके. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ताफळांची, जयदेव जयदेव जयमंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामनापूर्ती, जयदेव जयदेव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, शोभतो बरा नाही, शोभतो बरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया, जयदेव जयदेव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, बंधना वंदना नाही, लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, सजना नाही सदना. संकटी पावावे संकष्टी नाही, संकटी पावावे निर्वाणे रक्षावे, सुरवर वंदना जयदेव जयदेव. पटकन गायची आहे का आरती? <laughs> नको, माझा घसा चाललाय.